बेदाणा प्रोसेसिंग युनिट व पॅकेजिंग प्रकल्प उभा करण्याच्या नावाखाली HDFC बँकेकडून 1 कोटी 98 लाखाचं कर्ज मंजूर करून घेऊन प्रकल्प उभा न करता बँकेची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी SANGLI व सोलापूर जिल्ह्यातील 7 जणांवर विश्रामबाग पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार 23 नोव्हेंबर 2022 ते 21 डिसेंबर 2024 या कालावधीत घडला. या प्रकरणी बँकेचे सह उपाध्यक्ष रवींद्र बाळासाहेब कुलकर्णी यांनी विश्रामबाग पोलिसात फिर्याद दिली. मुकुंद हनुमंत जाधवर, स्वप्नाली मुकुंद जाधवर, सखुबाई हनुमंत जाधवर, विजय शैलेंद्र कराड, राजाराम विठ्ठल खरात, अजित विष्णू दळवी, लता विठ्ठल जाधव अशी संशयितांची नावे आहेत. संशयित 7 जण डिस्ट्रिक्ट ॲग्रो फार्मर प्रोड्युसर कंपनीचे संचालक आहेत. कंपनीमार्फत बेदाणा प्रोसेसिंग युनिट आणि पॅकिंग प्रकल्प उभा करण्यासाठी SANGLI तील HDFC बँकेच्या ॲग्री इन्फ्रास्ट्रक्चर फंड योजनेत कर्जासाठी अर्ज केला होता. बँकेने प्रकल्प उभारणीसाठी 1 कोटी 98 लाख रुपयांचं कर्ज मंजूर केलं. हे कर्ज 3 व्हेंडर कंपन्या Gauri construction and earth movers, SJMS associates and multi services आणि शुभ गणेश ॲग्रो अँड इंडस्ट्रीज या 3 कंपन्यांच्या नावांवर बँकेने मंजूर कर्जाची रक्कम वर्ग केली. हा प्रकल्प 3 महिन्यात पूर्ण करून कागदपत्रे बँकेकडे सादर करण्याचे बंधन होते, पण संशयित 7 जणांनी बँकेकडे तारण जमिनीवर प्रकल्प उभा करणार असल्याचं सांगितलं होतं. आज अखेर प्रकल्प न करता, कर्जाच्या रकमेची परतफेड न करता बँकेची 1 कोटी 98 लाख रुपयांची फसवणूक केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. त्यानुसार पोलिसांनी 7 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.